नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे पार. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या भावावरती काय परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर कधी होणार सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे पार, चला बघूया.
तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभावाची स्थिती बघूयात. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव हा साडेबारा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान मागच्या तीन आठवड्यापूर्वी होता, आता त्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही अकरा पॉइंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचली आहे. आणि ही बाजारभाव पातळी ही तीन वर्षांच्या निच्चांकी स्तरावरती आहे. याचा अर्थ जागतिक बाजारभाव या ठिकाणी दबावात आहे आणि हा जो दबाव आहे हा दबाव देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती सुद्धा दिसत आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं जवळपास एक तीन चार आठवड्यापूर्वी की एक जून पासून आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव दबावात राहणार, कारण देशामध्ये काय होणार की खरीप हंगामासाठी खत बियाणांची खरेदी सुरू होणार आणि यामुळे उरलं सुरलं सोयाबीन बाजार समित्यांमध्ये येणार आणि तसंच घडलं मित्रांनो. आणि जो सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत होता, ही बाजारभाव पातळी सध्या चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान येऊन ठेपली आहे. जाणकारांच्या मते ही परिस्थिती पंधरा जून पर्यंत राहणार आहे आणि पंधरा जून नंतर पुन्हा एकदा सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी सुधारणा होणार आहे. या सुधारणेमध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो पंधरा जून नंतर आपल्याला तेजी दाखवणार आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, सोयाबीनचा बाजारभाव तेजी का दाखवणार, तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार आणि देशांतर्गत बाजारामध्ये जशी जशी सोयाबीनची विक्री कमी होणार तसा तसा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार. यामुळे सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला पंधरा जून नंतर दोनशे रुपयांनी सुधारून आणि वधारून चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान जाताना दिसेल. परंतु सोयाबीनचा बाजारभाव मात्र चार हजार सहाशे पार जाण्यासाठी आपल्याला कमीत कमी जुलै किंवा ऑगस्ट महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. म्हणजे आपल्याला जून महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे पार जाताना दिसणार नाही. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येणार नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, आपण पंधरा जून नंतर येणाऱ्या तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.